छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले युद्ध आणि पहिली मोठी लढाई म्हणजे तोरणा किल्ल्याचे स्वराज्यात समावेश केले. हे युद्ध इसवी सन 1646मध्ये केले. शिवाजी महाराज त्यावेळेस साधारण 15 वर्षाचे होते. पुणे परिसरात त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आदिलशाहीकडे जहागीरदार म्हणून होते. शिवाजी महाराजांनी बालवयातच स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला. शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला प्रचंड गड जिंकला. तोरणा किल्ल्यावर कब्जा घेतल्याने त्यांना शस्त्रास्त्रे, धनसंपत्ती व गडांचा मजबूत आधार मिळाला व गडाचा मजबूत आधार मिळाला. या विजयाला स्वराज्य स्थापनेची सुरुवात असे मानले जाते. तोरणानंतर शिवाजी महाराजांनी कादळगड, पुरंदर, राजगड असे किल्ले मिळवले. मात्र पहिली प्रत्यक्ष मोठी लढाई 1647 ते 48च्या सुमारास झाली, जेव्हा आदिलशाहीचे सरदार फतेहखान आणि नंतर अफजलखान यांच्याशी संघर्ष सुरू झाला. तर शिवाजी महाराजांनी सगळ्यात मोठी लढाई ही आदिलशाही सरदारांविरुद्ध 1647 ते 1648 पासून सुरू केली. धन्यवाद.